नमस्कार, महाराष्ट्र सिव्हिल टाइम्समध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. हेल्थ नोवो फार्मसीच्या वतीने जेनरिक औषधालय सुरू करण्यात आले. यामध्ये विविध आजारांवरील जेनरिक औषधांवर 15 ते 70% सूट देण्यात येणार आहे. तसेच ब्रँडेड औषधांवर 15 ते 20% सूट देण्यात येणार आहे. सदर औषधालयाचे उद्घाटन समाजसेवक व काँग्रेसचे ज्येष्ठ नेते डॉक्टर सत्तार खान व लायन्स क्लबचे संचालक अभय देशपांडे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या जेनरिक औषधांचा विभागातील गरीब जनतेसाठी विशेष लाभ होणार आहे. तर टाकूया यावर एक नजर.
नमस्कार, महाराष्ट्र सिव्हिल टाइम्समध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण बघतोय की साथीचे आजार निघालेले आहे. सर्वत्र खासी, खोकला आणि सर्दीचं पडसाद या ठिकाणी उमटलेला आहे. JN.1 या नवीन व्हायरसची या ठिकाणी साथ सुरू आहे. याच पार्श्वभूमीवरती आज या ठिकाणी हेल्थ नोवो फार्मसीच्या तर्फे एक मेडिकल कॅम्प या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपल्यासोबत आहेत मेडिकल आयुर्वेदिक इशू राजन मॅडम, या त्यांच्याशी काही चर्चा करू. मॅडम, आज जो यहाँ पे कैंप लगाया है तो क्या उसकी खास वजह क्या है, किस वजह से यहाँ पे कैंप लगाया है?
देखिए, हमारा जो अभी मेन एजेंडा क्या है कि सब जो लोग हैं उनका ना फुली चेकअप होना चाहिए. तो हमारे पास मशीन है जो within 5 to 10 minutes result देती है, लाइक बीपी, शुगर, फिर कोलेस्ट्रॉल, ये सब का जानकारी देती है. तो ये स्क्रीनिंग टेस्ट है. आजकल जो वायरस चल रहा है उसके लिए स्क्रीनिंग टेस्ट होना बहुत ज़रूरी है. इसमें 5 से 10 मिनट में रिजल्ट्स आ जाते हैं और डॉक्टर तुरंत ही अपना प्रिस्क्रिप्शन दे देते हैं. और हमारे यहाँ पे एक फार्मेसी भी ओपन हुई है जहाँ पे जेनरिक मेडिसिन पे डिस्काउंट भी है 15 से 80 टका में और ब्रांडेड पे 15% तक डिस्काउंट है. हमने अपनी फार्मेसी में ना ब्लड चेकअप का भी सुविधा रखी है, जिसमें कि आपका ब्लड लेके बाकी जो टेस्ट होते हैं, सीबीसी, फिर डेंगू, मलेरिया, वो सब भी हो सकते हैं. हमारा मेन एजेंडा ये है कि सबको सारी हेल्थ केयर सुविधा मिलनी चाहिए. खान सर की वजह से हम लोग ये करने में
सही है, सपोर्ट.
उनके सपोर्ट से हम लोग ये आगे कर पा रहे हैं. मैं डॉक्टर खान का thank you करती हूँ कि हमें उन्होंने ये अपॉर्चुनिटी दी और पूरा सपोर्ट दिया.
तो मैडम, ये जो सारे टेस्ट रहती है वो मीन्स उसका चार्जेस क्या रहता है?
देखिए, अभी ये तो अभी फ्री कैंप है, बट बाकी जो टेस्ट रहते हैं वो एक एनएबीएल लैब से होते हैं, जिसका चार्जेस जो बाकी लैब्स लेते हैं उससे काफ़ी कम होता है.
ठीक है मैडम.
मतलब ये अफोर्डेबल है यहाँ की पब्लिक के लिए.
अच्छा madam, what is difference between generic medicine and other medicine?
C, जेनरिक और ब्रांडेड मेडिसिन में कुछ फ़र्क नहीं होता, मॉलिक्यूल स्ट्रेंथ वगैरह सेम रहता है, बट सिर्फ इतना है कि जेनरिक मेडिसिन पे कोई बड़ा ब्रांड अपना मोहर नहीं लगाता है, बट वर्किंग वगैरह सब सेम होता है. इसलिए भी हम अपनी फार्मेसी में क्या बोलते हैं, अगर किसी को सर दर्द का है, एक ब्रांडेड मेडिसिन जो आपको मिलेगी 16 रुपये में, वही आपको मेरे पास मिलेगी 4 से 5 रुपये में.
तो उसका सबको फ़ायदा होता है.
उसका इफेक्ट सेम रहता है?
इफेक्ट, मॉलिक्यूल सब सब सेम रहता है.
ठीक है मैम, तो मैडम, हमारे चैनल के माध्यम से आप लोगों को क्या संदेश देना चाहते हैं?
मैं आपको सिर्फ ये संदेश देती हूँ, ना ही मेरी फार्मेसी में, बाकी फार्मेसी में भी अफोर्डेबल हेल्थ केयर के लिए आप उनको ब्रांडेड मेडिसिन के बदले जेनरिक मेडिसिन मांगिए, अपना रेगुलर ब्लड चेकअप करवाइए, डॉक्टर को मिलिए. अगर आपको सर्दी खोखला 2 से 3 दिन से ज़्यादा है, खुद मेडिकेशन मत लीजिए, डॉक्टर के पास जाइए, क्योंकि आजकल जो एटमॉस्फेयर में चल रहा है कोविड-19 का भी या बाकी वायरसेस का भी, उससे बचने के लिए, अपनी फैमिली को बचाने के लिए आप हेल्थ में अपडेटेड रहिए.
धन्यवाद मॅडम, आपण दिलेल्या माहिती. या होत्या इशू राजदान मॅम. बरोबर, आपल्यासोबत आहेत या मेडिकल कॅम्पचा उपयोग घेणारे एक असेच एक नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत, ते आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण चर्चा करू. सर, यहाँ पे जो मेडिकल कैंप आयोजित किया है, आपने भी इसका लाभ लिया है, कैसा लग रहा है आपको?
बिल्कुल अच्छा लग रहा है. यहाँ के नेतृत्व श्री माननीय अब्दुल सत्तार खान साहब, इन्होंने अच्छा आयोजन किया और मैडम ईशू जी राजदान, इन्होंने देखील अच्छा सहयोग दिया. इसके बदले मैं सर्व सर्वत्र ये सर्व आवाम की तरफ से उनका धन्यवाद देता हूँ और जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा परिसर झोपडपट्टीयुक्त आहे. अत्यंत गरीब लोक इथे राहत आहेत आणि महागडी औषधं आजारी पडल्यानंतर घेणं त्यांना शक्य होत नाही आहे. हेल्थ नोवो फार्मेसीच्या ज्या संचालक आहेत मॅडम इशू राजदान, यांची आणि आमची भेट झाली, तर मी त्यांना विनंती केली की जेनेरिक ही औषधं जे आहेत इथल्या स्थानिक गरिबांना एक अफोर्डेबल होतील, तर कृपया तुम्ही असं काही तुमच्या संस्थेतर्फे जी फार्मेसी आहे इथे सुरू करा आणि गरिबांना, गोरगरिबांना त्याचा लाभ मिळेल, त्याचा दुवा तुम्हाला मिळेल. त्यांनी ती विनंती लगेच मान्य केली आणि अगदी ताबडतोब कर्मवीर दादासाहेब गायकवाड नगरमध्ये त्यांनी फार्मसी सुरूसुद्धा केलेली आहे. आज मानखुर्द शिवाजीनगर परिसरातील गोरगरीब जनतेला त्याचा लाभ घेता येईल, हा आमचा मूळचा दृष्टिकोन आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की ह्या परिसरातले गोरगरीब लोक आहेत, औषधोपचारासाठी भटकत असतात कुठे आर्थिक मदत मागण्याच्या ह्याच्यात, परंतु जर जेनरिक मेडिकलच्या माध्यमातून त्यांना अल्पदरात जर औषधं मिळाली तर इथे तिथे जायची गरज नाही. माझी एक समाजसेवेची हॉबी आहे की लोकांना मोफत औषध पुरवठा कसा होईल शक्यतो आणि वेळोवेळी हे कॅम्प आणि शिबिर लावून गरिबांना मोफत कसा फायदा मिळेल, याचाच माझा प्रयत्न गेली 20 वर्षे मी करत आलेलो आहे आणि काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मी हे सर्व करत आहे.
रुग्णांच्या सेवेसाठी आपण सदैव तत्पर असतात. त्याच पार्श्वभूमीवरती आपण नुकतंच कालच आपण काँग्रेस पक्षाला एक रुग्णवाहिका म्हणून तुम्ही प्रेझेंट केली आणि नेहमी तुम्ही आरोग्य शिबिर असे राबवत असतात सर. आणि ह्याच्या अगोदर, ह्याच्यानंतर आपली काय भूमिका असणार किंवा ह्याच्या पुढचं पाऊल काय असणार आहे आपलं?
यानंतरसुद्धा काही कॅम्प मोठमोठे भरवण्याची माझा मानस आहे. यासाठी हेल्थ नोवो फार्मसीच्या ज्या इशू राजदान मॅडम आहेत, लॉयन्स क्लबचे जे पदाधिकारी आज आले होते, पुन्हा अभय देशपांडे साहेब आले होते, या सर्वांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की यानंतरसुद्धा ह्या झोपडपट्टी परिसरामध्ये जर कॅम्प लावायच्या वेगवेगळ्या गरजा असतील तेव्हा तुम्ही आम्हाला कळवा, आम्ही तुमच्या नागरिकांच्या सेवेसाठी उपलब्ध आहोत, असं त्यांनी आश्वासन दिलं आहे. तर आमचा मोठा मानस आहे की मोठ्या प्रमाणात आणखीन शिबिरं ह्या वस्तीमध्ये घ्यायची आहेत.
धन्यवाद सर, आपण दिलेल्या माहितीबद्दल. हे होते डॉक्टर सत्तार खान आणि डॉक्टर इशू राजदान मॅडम. त्यांनी चांगल्या प्रकारे गरिबांच्या सेवेसाठी या ठिकाणी जेनरिक मेडिकल औषधालय या ठिकाणी स्थापन केलेलं आहे. त्याचबरोबर विविध प्रकारच्या आजारावरती त्यांची टेस्ट या ठिकाणी केलेली जाते. व्हिडिओ जर्नलिस्ट अकबर अली सर, रवी नाडर, सवाल महाराष्ट्राचा. जय हिंद.